आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. तीर्थक्षेत्र पंढरीत येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत असल्यानं प्रशासनानं चंद्रभागा नदीच्या पैलतीरावर शेगाव दुमला हद्दीतील 65 एकर जागा विकसित केली आहे. या ठिकाणी अंतर्गत रस्ते, ड्रेनेज सिस्टीम, पाणीपुरवठा, शौचालय, पथदिवे, आरोग्य व्यवस्था आणि पोलीस बंदोबस्त अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. वर्षातील चारही प्रमुख यात्रा काळात या 65 एकर मैदानात किमान 4 लाख वारकऱ्यांच्या राहण्याची व्यवस्था होत असून यामुळे पंढरपूर शहरातील गर्दी, सांडपाणी आणि कचऱ्याचा ताण कमी झालाय. राज्यातील 11वीच्या प्रवेशासाठी प्रतीक्षेत असलेल्या विद्यार्थ्यांना अखेर मोठा दिलासा मिळालाय. शिक्षण संचालनालयानं यंदाच्या प्रवेश प्रक्रियेतील पहिली गुणवत्ता यादी काल जाहीर केली आहे. यात निम्म्याहून अधिक विद्यार्थ्यांना पहिल्या पसंतीचे महाविद्यालय मिळाले. सरकारनं जाहीर केलेल्या यादीनुसार 30 जून ते 7 जुलै दरम्यान पहिल्या गुणवत्ता यादीमध्ये कॉलेज मिळालेल्या विद्यार्थ्यांना आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. आदिवासी जमातींच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाकरिता प्रधानमंत्री धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान राबवण्यात येत आहे. पुणे जिल्ह्यात या अभियानाची प्रभावीपणे अंमलबजावणी करून जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आणण्याकरता प्रशासनाने काम करावं, असे निर्देश राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिले. 15 वर्षापेक्षा जुनी वाहने शास्त्रोक्त पद्धतीने स्क्रॅप करून त्यांची विल्हेवाट लावणारे पहिले आणि राज्यातील सर्वात मोठे स्क्रॅपिंग सेंटर छत्रपती संभाजीनगरात होणार आहे. एसटी महामंडळाच्या खुलताबादेतील 100 एकर जागेत सार्वजनिक खाजगी भागीदारीतून हे सेंटर सुरू होणार असून या माध्यमातून उत्पन्नाचा एक वेगळा आणि शाश्वत स्रोत एसटीला निर्माण होणार आहे. मुसळधार पावसामुळे प्रसिद्ध सहस्त्रकुंड धबधबा प्रवाहित झालाय. धबधब्यात कोसळणाऱ्या पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढला असून विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवरील या धबधब्याची मनमोहक दृश्य पर्यटकांना आकर्षित करतात. सहस्त्रकुंड धबधबा हा 4 राज्यात प्रसिद्ध असल्यानं या ठिकाणी पर्यटकांची वर्दळ वाढली असून स्थानिक प्रशासनानं पर्यटकांनी सुरक्षित अंतर राखून धबधबा पाहावा असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय.
धुळे रेल्वे स्थानकावर 47 किलोवॅट पीक क्षमतेची सौर ऊर्जा रूफटॉप यंत्रणा यशस्वीपणे बसवण्यात आली आहे. त्यामुळे भुसावळ विभागात धुळे रेल्वे स्थानक हे तिसरे हरित स्थानक ठरले आहे. या प्रकल्पामुळे धुळे स्थानक पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणार आहे. पशुपक्षी, झाडे, निसर्ग यांचं संवर्धन करणं म्हणजेच पांडुरंगाची पूजा असे सांगत अहिल्यानगरमधील निसर्गप्रेमींनी वारकऱ्यांना स्वखर्चानं पक्ष्यांसाठी घरटे तयार करून दिले आहे. वाटेत चालताना कुठल्याही झाडावर हे घरटे लटकवून छोट्या पक्ष्यांसाठी सोय करायची आहे. बहुसंख्य वारकऱ्यांनी ग्रामीण पार्श्वभूमी असल्यानं या उपक्रमाबाबत आस्था दाखवली आहे. हीच खरी पांडुरंगांची सेवा असं म्हणत उत्साही वारकरी हक्कानं घरटे मागून घेत असून वारीच्या वाटेवरील झाडांना आता अशी अनेक घरटी पाहायला मिळत आहेत. धुळे जिल्हा किक बॉक्सिंग असोसिएशनतर्फे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे स्पर्धेत सहभागी झालेल्या खेळाडूंपैकी 29 सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंची राज्यस्तरीय किक बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सर्व विजयी खेळाडू पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय किक बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत सहभागी होतील.
या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.